राज्य सहकारी बँकेचा प्रतिनिधी म्हणून संचालक बोर्डामध्ये जाण्याचा योग आला आणि मी मुळातच जरी राजकारणामध्ये आलेलो असलो तरी मी पहिल्यांदा माझ्या गावच्या विकास सोसायटीचा पंच झालो, नंतर चेअरमन झालो आणि नंतर बँकेमध्ये, जिल्हा बँकेमध्ये आलो आणि तिथून पुढं माझी राजकीय जीवनाला सुरुवात झाली. सांगायचं तात्पर्य की मला सहकार हे अतिशय जवळचं अशा प्रकारचं माझं नातं आहे. त्याच्यामुळे अनेकदा मी सरकारमध्ये असताना आमच्या विचाराच्या लोकांच्याकडे कसं खातं राहील हा प्रयत्न मी केला. मागं महाविकास आघाडीमध्ये असताना बाळासाहेब पाटलांना आम्ही सहकार मंत्री केलेलं होतं. यावेळेस देखील महायुतीमध्ये मी दिलीप वळसे पाटलांना केलं. मी त्यांना आग्रहाने सांगितलं होतं की आजच्या कार्यक्रमात जायचं, ते माझ्याबरोबर पुण्यातनं हेलिकॉप्टरनी येणार होते, परंतु अचानक त्यांची तब्येत थोडी नरम झाली आणि त्यामुळं त्यांनी सांगितलं की दादा मला येता येत नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते पण काही काळ आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. अशा पद्धतीनं आज काही अडचणीमुळं मुख्यमंत्री येऊ शकले नाही, उपमुख्यमंत्री येऊ शकले नाही आणि सहकार मंत्री देखील येऊ शकले नाही. त्याच्याबद्दल कृपा करून कुणी गैरसमज करून घेऊ नये अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. Satara जिल्ह्याची तसं बघितलं तर भौगोलिक परिस्थिती त्याच्यामध्ये अतिशय टोकाची विविधता आहे. जिल्ह्याच्या पश्चिमेला महाराष्ट्र महाबळेश्वर आहे, जावळी आहे, त्याच्यामध्ये अतिपावसाचे तालुके, तर पूर्वेला माण खटाव सारखे अतिशय दुष्काळी अशा प्रकारचे तालुके आणि अशा वैविध्यपूर्ण भागातल्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, ग्रामीण भागाच्या विकासाच्या कल्याणाकरता, ग्रामीण भागाच्या विकासाच्या करता दूरदृष्टी असणाऱ्या तत्कालीन नेतृत्वाने आपल्या Satara जिल्हा मध्य वर्षापूर्वी स्थापन केली आणि त्यातून शेतकऱ्यांच्या, जिल्हावासियांच्या आर्थिक विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.